2019च्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांच्या पराभवाचे प्रमुख कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मानले जात होते. 2019च्या निवडणुकीत शेट्टी यांचे विरोधक धैर्यशील माने 93,785 मतांनी विजयी झाले होते, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तब्बल 1,20,000 मतदान झाले होते. त्यामुळे 4,80,000 मतदान घेऊनही raju shetty यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता raju shetty यांनी एकला चलो चा नारा दिला आहे. त्यात वंचित महाविकास आघाडीत आल्याने महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विजयाची शक्यता वाढली आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत देखील raju shetty विजयापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. 2019 निवडणुकीत वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपला उमेदवार मागे घ्यावा यासाठी शेट्टी यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. मात्र वंचित आपल्या निर्णयावर ठाम राहिल्याने शेट्टी यांना पराभवाला सामोरे जावे लागले. जर स्वाभिमानी शेतकरी संघटना इंडिया आघाडीत सामील होऊन निवडणुकीला सामोरे गेल्यास त्याचा फायदा शेट्टी यांना होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणारा काळच हे शेट्टी यांचे राजकीय भवितव्य ठरवणारे आहे. जर raju shetty एकटे न लढता महाविकास आघाडीमध्ये सामील होऊन लढले तर त्याचा फायदा raju shetty यांना होऊ शकतो. raju shetty यांनी एकटे लढण्याचा निर्णय घेतल्यास गेल्या निवडणुकीत मतविभागणीचा जो फटका raju shetty यांना बसला होता तसा फटका यावेळी बसून पराभवाचा सामना करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एकला चलो चा नारा दिला आहे. महाविकास आघाडीकडून वारंवार राजू शेट्टींना इंडिया आघाडीत सहभागी करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनीच आता माजी खासदार राजू शेट्टींच्या मेळाव्याकडे पाठ फिरवली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शिरोळ आणि hatkanagaleतील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यात हे चित्र उघड झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मेळाव्याला hatkanagale आणि शिरोळ तालुक्यांतील बहुतांश गावांतील कार्यकर्ते उपस्थित नव्हते. दोन्ही तालुक्यांतील सुमारे 40हून अधिक गावांतील कार्यकर्त्यांनी मेळाव्याकडे पाठ फिरवली. संघटनेशी एकनिष्ठ राहिलेल्या अनेक कार्यकर्त्यांना मेळाव्याचा निरोपच मिळाला नसल्याने तेही नाराज झाल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे raju shetty फारसे समाधानी दिसत नव्हते. दरम्यान या मेळाव्यात बोलताना raju shetty यांनी भाजपवर निशाणा साधला. लोकसभेची निवडणूक तुम्हा आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. भांडवलशाही विरोधात लोकशाही अशी ही लढाई असून लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर कार्यकर्त्यांनी डोळ्यांत तेल घालून निवडणुकीला सामोरे गेले पाहिजे, अशी भावना व्यक्त करत माजी खासदार raju shetty यांनी रणशिंग फुंकले.
मागील वेळेस आपणच अतिआत्मविश्वासानेच आपला घात केला. मागील चुका पुन्हा करून चालणार नाहीत. यासाठी कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचून जबाबदारी ठामपणे पार पाडावी, असे आवाहन raju shetty यांनी केले. तसेच केलेल्या कामाची माहिती मतदारापर्यंत पोहोचवण्याचे काम करायचे आहे. संघटनेपासून जे दुरावले आहेत त्यांनाही पुन्हा प्रवाहात आणावे, असेही raju shetty यांनी स्पष्ट केले सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.